mahajyoti, सारथी, टार्टी, त्याचबरोबर बार्टी इत्यादी ज्या प्रशिक्षण संस्था आहेत या प्रशिक्षण संस्थेमार्फत जी स्पर्धा परीक्षापूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जे आहेत, एम पी एस सी असेल, U P S C, S S C परीक्षा, त्याचबरोबर इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, बँकिंग एक्झाम, त्याचबरोबर पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी जी सी ई टी ठेवण्यात आली आहे, सी ई टीसाठीची अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजेच जी सामायिक परीक्षा जी आहे या परीक्षेबाबत पाहू शकता, या कोणत्याही वेबसाईटद्वारे तुम्ही लिंकद्वारे अर्ज करू शकत होतात. तर या संदर्भात नवीन परिपत्रक म्हणजे हा अर्ज करण्यासाठीच्या सी ई टी परीक्षेसाठीची जे लिंक आहे मुदतवाढ देण्यात आली आहे. तर या संदर्भातलं परिपत्रक विस्तारित पद्धतीने आपण जाणून घेऊयात. कोणत्याही जी वेबसाईट आहे, टार्टी असेल, सारथी असेल, बार्टी असेल, mahajyoti असेल, तर कोणत्याही वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीने हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं आहे. आता आपण पाहतोय समोर हे सारथीमार्फत हे परिपत्रक देण्यात आलं आहे. सामायिक प्रवेश परीक्षा सी ई टी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. सारथी मार्फत आयोजित संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा प्रशिक्षण उपक्रम, महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा प्रशिक्षण उपक्रम, त्याचबरोबर महाराष्ट्र लोकसेवा आयोग अभियांत्रिकी सेवा प्रशिक्षण उपक्रम, महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्थायिक सेवा प्रशिक्षण उपक्रम, कर्मचारी निवड आयोग अराजपत्रित पदांच्या विविध परीक्षा प्रशिक्षण उपक्रम व नाबार्ड श्रेणी अ, श्रेणी ब, I B P S, A B S I पाहू शकता, S B I, R B I, I R B, विमा, एल I C व इतर बँकिंग स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण उपक्रम हे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यासाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक स्पर्धा परीक्षा सी ई टीसाठी विद्यार्थी ऑनलाईन अर्ज मागवण्याकरता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सारथी असेल, mahajyoti असेल, टार्टी असेल, बार्टी असेल, टी आर टी I असेल या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली असून ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची मुदत, अंतिम मुदत ही वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस देण्यात आली होती. सदर पाहू शकता यामध्ये नवीन मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. तर सदर घोषणापत्रकाद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ ही देण्यात येत आहे. तसेच पाहू शकता एकोणतीस ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दोन दिवसांच्या कालावधीत उमेदवार त्यांच्या ऑनलाईन अर्जातील ठराविक बाबी दुरुस्त करण्यासाठी अर्जाची प्रिंट काढण्यासाठी मुदत देण्यात येत आहे. याचाच अर्थ पाहू शकता शेवटची तारीख जी वीस ऑगस्ट होती या आता यामध्ये बदल करून शेवटची तारीख जी आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस करण्यात आली आहे. या पद्धतीने एकोणतीस आणि तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दोन दिवसांमध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तुमच्या अर्जामध्ये, आता तुम्ही भरलाय तर त्यामध्ये बदल करू शकता. ज्या विशिष्ट बाबी आहेत यामध्ये बदल केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आपण पाहू शकता सी ई टीसाठी म्हणजे विश- विविध जे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आहेत, या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी अर्ज करण्यासाठीची जी प्रक्रिया आहे सी ई टीसाठीची, आता कोणत्याही वेबसाईटद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. असं नाही की सारथीद्वारे, बार्टी आहे. पाहू शकता तुम्ही ज्या प्रवर्गामधून आहात. आपण या अगोदर व्हिडिओ सेशन केलं होतं, या संदर्भातले जे महत्त्वाचे जे विचारले जाणारे प्रश्न आहेत, तर या अंतर्गत ज्या प्रवर्गामध्ये तुम्ही मोडत आहात त्या प्रवर्गामधून विशिष्ट वेबसाईट जी आहे, विशिष्ट संस्था त्यासाठी काम करते. पाहू शकता उदाहरणार्थ सारथी ही जी संस्था आहे यामध्ये पाहू शकता मराठा एस सी बी सी प्रवर्ग जो आहे यामध्ये कुणबी, कुणबी मराठा यांच्यासाठी काम करते. तर याच्यामध्ये या प्रवर्गासाठी सी ई टीसाठीचा अर्ज त्या वेबसाईटद्वारे भरला जाऊ शकतो. तर यासाठीची अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे अर्ज करण्यासाठीची मुदतवाढ ही देण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र जे असतील, यामध्ये उमेदवार असतील, या भरतीपूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी इच्छुक असतील ते अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट या संदर्भातली प्राप्त झाली आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.